और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राज्य निवडणूक आयोगाचा निषेध असो, राज्य निवडणूक आयोगाचा निषेध असो, मतदारांचा अपमान करणाऱ्या निवडणूक आयोगाचा निषेध असो.
अंबरनाथ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक आयोगाच्या जाहीर के चार नोव्हेंबरला जाहीर केल्याप्रमाणे सुरळीत चालू होती, परंतु निवडणूक आयोग हा स्वतंत्र राहिलेला नसून तो सत्ताधाऱ्यांच्या किंवा कोणाच्या तरी आणि प विशेषतः पक्षाच्या भल्यासाठी काम करतो असं या घटनेवरून निश्चितपणे लक्षात येते आणि त्याकरता निवेदन आम्ही देऊन त्या निवडणूक आयोगाचा निषेध करीत आहोत. निश्चितपणे कोणतंही कारण नव्हतं, चांगल्या वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू होती. जे काही खोटं कारण दाखवलं जात आहे कोर्टाच्या बाबतीमध्ये की उमेदवारांना माघार घेण्यासाठी पूर्ण तीन दिवस मिळाले ना मिळाले नाहीत, हे संपूर्ण खोटं आहे. कारण ज्यां जे या बाबतीमध्ये कोर्टात गेले होते त्यांची कोणत्या प्रकारची तक्रार नाही आणि असं असताना हा हे दबावाखाली राजकारण केलं जातंय, लोकशाहीचा गळा दाबला जातोय आणि मतदारांचा अपमान केलेला आहे. या प्रक्रियेमध्ये संपूर्णतः खोटं काम करण्यात आलेलं आहे आणि त्याचा निषेध करणं आवश्यक आहे. नव्याने कार्यक्रम जाहीर करतानाही त्यामध्ये अनेक चुका केलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये निर्णय घेताना अंबरनाथचा उल्लेख नसताना जाणीवपूर्वक हार मानून त्यांनी तो ब-, अंबरनाथच्या बाबतीमध्ये स्थगिती दिलेली आहे.
जे काही तेरा लोक कोर्टात गेले होते, ऑब्जेक्शन होतं, त्यांच्या बाबतीमध्ये एक वेळ आपण समजू शकतो.
त्यांनी ऑब्जेक्शन
जसं त्यांनी कोणतंही ऑब्जेक्शन घेतलेलं नसतानाही पण ते समजू शकतो.
नाही.
आणि महाराष्ट्रामध्ये इतर नगरपालिकांमध्ये जसं काही बाबतीमध्ये ओढून ताणून तुम्ही जे काही निर्माण केलेलं आहे, वाद निर्माण केलेला आहे, त्या बाबतीमध्ये तुम्ही ठराविक प्रभागांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक अंबरनाथची सर्वच निवडणूक प्रक्रिया थांबवलेली आहे आणि ही निषेधार्थ बाब आहे.
पुढचं पाऊल पुढचं पाऊल काय असणार आहे?
नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचा जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार होता, ज्याने अपील केलं होतं, त्यानंतर त्याने माघार घेतली, ही बाब तुम्ही निदर्शनास आणून दिली, त्यानंतर अधिकाऱ्यांनी तुम्हाला उत्तर काय दिलंय?
नाही, ही बाब त्यांच्या निदर्शनात आणून दिलेली आहे, त्यांच्या त्यांना माहिती आहे. आरोंनी त्या बाबतीमध्ये मुख्य निवडणूक विभागाला तसा रिपोर्ट दिलेला आहे, परंतु आपल्याला खोटं काम करत असताना खऱ्याकडे दुर्लक्ष करायचं हे याच्यातून निर्माण होते.
साहेब, मगाशी तुम्ही अ, जे अ, शिंदे शिंदे सेनेच्या अ, आधिपत्याखाली जे नगरपालिका आहेत तिथे त्याच बाबतीत हा प्रकार होतोय असा आरोप लावला, याबाबत आपण कसं बघताय?
निश्चितपणे जाणीवपूर्वक हे काम केलेलं आहे हे सर्वांना दिसून येते आणि ती खरी बाब आहे.
जाणवते.
आणि म्हणूनच जे काही राजकारण आहे ते राजकारण किंवा जे काही निवडणूक लढवायची आहे ती समोरून लढवावी, परंतु या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे काम केलेलं आहे, हे काम खोटं आहे आणि म्हणूनच ते निषेधार्थ आहे.
हातात हाताशी धरून. येस.
शिवसेनेचा पुढचा पाऊल काय असणार आहे?
या बाबतीमध्ये सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपल्याला सांगण्यात येईलच. आणि जी काही निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये त्यांनी किती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरी आणि जनता आणि मतदार आमच्याबरोबर असल्यामुळे निश्चितपणे विजय हा आमचा होणार आहे याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
जनता आमच्या पाठी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.